की आमच्या महाविकास आघाडीच्या कुठल्याही कॅन्डिडेटला जर त्यांनी अटक केली किंवा गडबड केली, रान पेटू या महाराष्ट्रात, पण लोकशाहीला आम्ही जगू देऊ. हे रडीचा डाव चालणार नाही. अहो 200 आमदार आहेत, घरं फोडली, सगळं केलं. माझंच बघा ना, लांब कशाला उदाहरण द्या. एवढा काश्मीर टू कन्याकुमारी त्यांचा पक्ष, एवढी मोठी त्यांची ताकद, त्यांना एक कॅन्डिडेट माझ्या विरोधात, एक कॅन्डिडेट मिळू नये त्यांच्याकडे. एक एवढं करून आमच्या घरात फोडलं, आमच्या घरातलाच कॅन्डिडेट माझ्या उभा केला. अहो एवढं होतं तर हिंमत करायची तर तुम्ही स्वतः लढायचं. आमच्या घरातल्या महिलांना कशाला काढताय? असं आमच्या महिलांचा कधी वापर नाही करायचा. तुम्हाला आम्हाला तिकीट द्यायचंय तर आम्हाला सन्मानाने तिकीट द्या, जसं शरद पवारांनी 50% आरक्षण या देशातल्या महिलांना दिलं, मग सगळ्यांनाच द्या. हे फक्त षडयंत्र फक्त कुणावर आहे माहितीये का? हे आदरणीय पवार साहेबांवर आहे. त्यांना हा नेता दिल्लीला जड जातोय, उद्धव ठाकरे लढतायत, हे त्यांना सहनच होत.
तुतारी तुतारी घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी.